नमस्कार. विष्णूचे प्रिय पत्नी लक्ष्मी ही संपत्तीची देवता मानली जाते. ज्या व्यक्तीवर देवी लक्ष्मीची कृपा असते त्यांना आयुष्यात जास्त आर्थिक समस्यांचा सामना करावा लागत नाही. माता लक्ष्मी ज्या घरात वास करते त्या घरातील लोकांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. त्यांना पुण्यप्राप्ती होते असेही म्हणतात. धन, धान्य आणि सकारात्मक ऊर्जेची कमतरता नसते असे मानले जाते. ग्रहांच्या हालचालीनुसार देवी लक्ष्मी जुलैपासून पुढील पाच महिन्यांपर्यंत काही राशींवर शुभदृष्टी टाकणार आहे. त्यामुळे काही राशींवर लक्ष्मीची कृपा होईल. त्यामुळे काही राशींसाठी करिअर, धनधान्य, सुख समृद्धी, नोकरी, कुटुंब या बाबतीत उत्तम काळ ठरू शकतो. पण या कोणत्या भाग्यशाली राशी आहेत ज्यांना त्याचा फायदा होऊ शकतो, जाणून घेऊया. धनु, देवी लक्ष्मीच्या आशीर्वादाने तुमच्या उत्पन्नात वाढ होण्याची शक्यता आहे. आर्थिक स्थिती मजबूत राहील. धनु राशीच्या लोकांसाठी येणारे सहा महिने खूप फायदेशीर ठरू शकतात. हे वर्ष व्यावसायिक दृष्टिकोनातून शुभ मानले जाते. मान सन्मानात वाढ होण्याची शक्यता आहे. तसे अचानक आर्थिक लाभ झाल्याने मन प्रसन्न राहू शकते. कौटुंबिक वातावरण आनंददायी राहील. या काळात केलेल्या मेहनतीचे फळ तुम्हाला मिळेल. कर्क, लक्ष्मी देवीच्या कृपेने धनसंपत्तीत वाढ होईल. कर्क राशीच्या लोकांसाठी दोन हजार चोवीस हे वर्ष भाग्यशाली ठरू शकते. करिअरमध्ये प्रगतीसाठी कामाची जबाबदारी वाढू शकते. नोकरीत त्याचबरोबर अडकलेले पैसे परत मिळण्याची शक्यता आहे. तब्येत ठीक राहील. अविवाहित व्यक्तींच्या जीवनात एक नवीन व्यक्तीचा प्रवेश होऊ शकतो. मालमत्ता खरेदी करण्यासाठी हा नवीन व्यवसाय सुरू करण्यासाठी हा काळ अनुकूल ठरू शकेल. सिंह, देवी लक्ष्मीच्या आशीर्वादाने सिंह राशीच्या लोकांना सहा महिन्यांतून खूप फायदा होऊ शकतो. आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे, परंतु तुम्हाला खर्चावर नियंत्रण ठेवावे लागू शकते. लक्ष्मी देवीच्या कृपेने तुम्हाला व्यवसायात फायदा होऊ शकतो. मन प्रसन्न राहू शकते. आरोग्यही उत्तम चांगले राहील. त्याचवेळी मुलांच्या संबंधित काही चांगली बातमीही तुम्हाला मिळू शकते. या काळात तुम्हाला प्रेम जीवनात सुखद अनुभव येण्याचे अनेक संधी मिळतील. कुटुंबातील सदस्यांबरोबर तुमचा वेळ चांगला जाईल. तुमच्या जोडीदाराबरोबर तुमचे प्रेमसंबंध चांगले राहू शकतात. माझा व्हिडिओ आवडला असला तर लाईक व शेअर व कमेंट व सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.